बोल ना काय.
तू बोल ना.
मी नाही बोलणार, तू बोल ना.
Hello everyone, good morning.
नाही, मी आता त्याच्याकडून घेतो, खूप सुंदर दिसतोय.
जास्त झोपतो ना तू, त्याच्यामुळे असा चेहरा दिसतो तुझा.
जेव्हा इथं मला हे झालं होतं, माझी बाळी झोपेत कान, मी असं झोपलो असेल, बाळीचा प्रिंट आला होता याच्यावर, हातावर.
कधी, आज का?
हा.
बोल, good morning.
Good morning guys, welcome back to the channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी नाही सांगू शकत काय असणार आहे, कारण की मी चाललोय बाहेर.
आणि वडील वाट बघताय तुझी 15 मिनिटापासून.
पप्पा खाली वेट करताय. चाललो चाललो, मी लवकर चाललो.
आणि आता तू ब्रेकफास्ट करत नाही, डायरेक्ट लंच करशील, ते पण वेळेवर येत नाही. भूक नाही लागत का तुला?
असं काय करतो?
आणि चहा वगैरे नको पिऊ बरं का तिथे.
ब्रेकफास्ट.
चहा पिऊ नको, हीट वाढतं म्हणून ते गालावर पिंपल वाढत आहे तुझे. और यहाँ पर हमारी प्रिंसेस, हमारी राजकुमारी
को काम वाली बाई बना दिया.
वो अपनी मर्जी से बन गई है. वो बोली, मैं आज झाड़ू पोछा लगाऊंगी, तो मैंने बोला, चलो मैं भी थोड़ी बहुत डस्टिंग कर ही लेती हूँ. आता हे कालचं शूट आहे, म्हणजे आज एकादशी होती, त्यानिमित्ताने. असं तर माझी संडे संडे मी क्लिनिंग, डीप डस्टिंग करतच असते घराची. डीप क्लिनिंग, डीप डस्टिंग जे पण काही म्हणू, म्हणजे सोफा वगैरे, कुशन हे सगळं पुसून घेत असते, कारण की इथे धूळ येते. किती नाही म्हटलं तरी प्रत्येक घरात धूळ ही येतच असते. तर मग तिचा मूड झाला, ती बोलली की मी झाडू पोछा करून घेते. म्हटलं चला मग आपण हे सोफे वगैरे हे तरी पुसून घेऊ. असंही उद्या संडे आहे, आपला क्लिनिंगचा डे आहे, पण म्हटलं उद्या कसं सकाळी सकाळी आपण लवकर आंघोळ करून पूजा वगैरे करून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे सगळे सोफे वगैरे पुसून घेते. आणि घर हे नेहमी स्वच्छ असलं पाहिजे आणि जेव्हा असे काही विशेष दिवस येतात ना, मग आपण त्या निमित्ताने का होईना आपल्या घराची साफसफाई ही केलीच पाहिजे. घरा की जसं की म्हण आहे, हात फिरे तिथे लक्ष्मी वास करे. तर आपल्याला सगळ्यांना लक्ष्मीच्या कृपा आशीर्वादाची गरज असतेच, म्हणून आपण सगळ्यांनी आपलं घर, आपला संसार, घरातली प्रत्येक काना कोपरा हा स्वच्छ केला पाहिजे. ज्या वस्तू हलवण्यासारख्या आहे, ज्या आपल्याला इझिली आपण त्या हलवू शकतो, अशा वस्तू हलवून त्यांच्या खालून म्हणजे सरकवून, हलवून म्हणजे सरकवून त्याच्या खालून कचरा जे काही असेल तो काढून घेतला पाहिजे आणि मग घर झाडून पुसून घेतलं पाहिजे असं. तर फर्निचरवर धूळ होतच असते, मग ते सेंटर टेबल असेल, चेअर असेल, सोफा असेल, घरामध्ये जे पण काही फर्निचर असतं त्याच्यावरती धूळ बसतच असते, म्हणून वरच्या वर ते पुसायचं असतं. आमचा हॉल आम्हाला खूपच छोटा पडतो. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे सॅटरडे. माझं टेंगूळ जे आहे ते आता बऱ्यापैकी त्याची सूज जी आहे ती कमी झालेली आहे आणि अजूनही थोडंफार आहे. आणि हो मैत्रिणींनो, तुम्ही जे काही होम रेमेडीज सांगितल्या त्या मी डेफिनेटली ट्राय केल्या. म्हणजे जसं की तुरटीचं पाणी लावणं, बर्फाने शेकणं, हळद आणि मीठ गरम करून लावणं, तर असे वेगवेगळे प्रयोग करून करून आता बऱ्यापैकी सूज त्याची ओसरली आहे. बऱ्याच दिवसानंतर हा मी माझा बटनचा शर्ट वेअर केलेला आहे. करीनाने काल माझे कपडे प्रेस केले तर तो मला दिसला, म्हटलं अरे खूप दिवसापासून घातला नाही म्हणून मी तो घालून घेतलेला आहे. आणि करीनाने नागली सत्व खाल्लं आणि काल बिर्याणी केली होती तर भरपूर बिर्याणी उरलेली आहे, ज्यात प्रतीक करीनाचं लंच होऊन जाईल. मी नाही खाल्लं कारण की माझं पारायण चालू आहे स्वामी चरित्राचं, तर आणि प्रशांतजींनाच मला फक्त भाजीपोळी बनवायची आहे. तर आता आधी मी देवपूजा करून घेते आणि नंतर प्रशांतजींसाठी मी जेवण बनवेल. काल प्रतीकने अमूलचं दूध आणलं होतं आणि मी कधी अशा पिशव्या आणल्यानंतर ठेवत नाही फ्रीजमध्ये, लगेचच्या लगेच गरम करत असते. पण करीना सांगते की नाही मम्मा तसंच राहू दे, तिला कोल्ड कॉफी प्यायची असते. तर आत्ता मी ते दूध ओतलं तर ते म्हणजे खराब झालं आहे, घट्ट झालं आहे, फेकावं लागेल ते आता. तर मला विशेष वाटतं आहे की असं कसं खराब झालं, म्हणून मी आता डेट चेक करते याची. यूज बाय 5 जुलै, हां, आणि आज आहे 5 जुलै. मग इथे यूज बाय 5 जुलै म्हटलं आहे ना, तर मग 5च्या आधी वापरायला पाहिजे होतं बुवा असं, तर खराब होऊन गेलेलं आहे हे 1 लिटर दूध माझं. आणि इथे करीनाने बॉडी स्क्रब मिक्सरमध्ये ग्राइंड केला ओट्सचा. काय काय इन्ग्रेडियंट टाकले मला माहीत नाही, आपण विचारू तिला काय काय टाकते. ती नेहमी असा बॉडी स्क्रब बनवते आणि नेहमी म्हणजे महिन्यात 15 दिवसातून वगैरे, आणि फुल बॉडी आंघोळ करताना स्क्रब करून घेते. आणि इथे मी आता पिठलं बनवायचं ठरवलं, कारण मुलं नाही आहेत जेवायला आणि पिठलं मुलं खात नाही. आम्हाला दोघांनाही आवडतं पिठलं, झुणका, बेसन असे वेगवेगळे नावं असतात. आणि नागलीच्या भाकरी बघा, त्या ताईंनी मला ट्रिक सांगितली की उकळत्या पाण्यात पीठ टाकायचं, त्याच्यामुळे किती सुंदर भाकरी झाल्या आहे.
बोल ना.
कुठे निघाला मॅडम?
मी चालली माझ्या फ्रेंड्स बरोबर हँग आउट करायला.
हँग आउट करायला म्हणजे नेमकं काय?
तर पूर्ण वीक मी घरात असते, खूप बोर होते. तर वीकेंडला मम्मी पप्पांनी अलाव केले तर मी वीकेंड जगते.
नाही, आम्ही तर नाही केला अलाउड. मी का
मी आणि माझे काही फ्रेंड्स, ते लोक बाहेर जाणार आहे नंतर, पण त्याच्या आधी आम्ही कोरममध्ये जस्ट एक दोन कोरम जाऊ आणि त्याच्यानंतर विव्याना जाऊ. आम्ही कपडे बघू, काही नाही, चिल करू, इथे तिथे फिरू.
त्या दिवशी बाहेर जाऊन पाणीपुरी खाल्ल्यावर आजारी झाली होती.
आज नाही खाणार काही बाहेर.
जेवण केलं आहे ना?
हां, त्याच्यामुळे काही खाणार नाही ना बाहेर.
किती वाजेपर्यंत येशील?
येईल डिनर टाईमला.
बापरे, डिनरला काय खाणार आहे?
बिर्याणी.
परत बिर्याणी?
हां.
अर्थात ते रात्री दोघं तुमचं डिनर होईल एवढी आहे का अजून?
हां.
भैयाचं आणि तुझं?
हां.
ठीक आहे. कुठं कशी चालली आता तू?
बाय. पापा त्यांच्या पुढं पुढं.
आणि संध्याकाळची वेळ झाली आणि मला छोटीशी भूक लागलेली आहे, तर इथे मी छान असे शेंगदाणे भाजून घेतले खायला. त्याचबरोबर मी इथे चहा देखील ठेवलेला आहे. चहाची भांडी घासायला आहेत दोन्ही, त्यामुळे मी छोटूशा पातेल्यात ठेवलं. आणि मी गुळाचा चहा पित असते, परंतु आत्ता मी साखरेचा चहा पिणार आहे. आणि ते जे नासलेलं दूध होतं मी त्याच्यामध्ये एक लिंबू पिळला. बघू म्हटलं आता मी काय करेल, हे वस्त्रगाळ करून घेईल आणि त्याची टेस्ट जर आंबट नाही लागली, खराब नाही लागली तर त्याचं पराठे बनवेल, पनीर पराठे. हे बघा पिशवीच्या दुधाला साईचा पत्ता नाही. मला पिशवीचे काही काही दूध नसतं बरोबर, काही काही छान असतं गोकुळचे वगैरे. आता हे मी गाळून घेते कपड्याने आणि चव घेऊन बघेल. जर चव चांगली लागली, जसं मी म्हटलं आंबट वगैरे नाही लागली, तर मग मी त्याचे पनीर पराठे बनवेल मुलांना. फ्रीजमध्ये काहीतरी ठेवायला गेली आणि शेंगदाणे जास्त भाजले गेले. एवढे नाही खाणार आहे मी, 2-4 खाणार आहे यातले. आणि त्याचबरोबर चहा पिणार आहे. तर या तुम्ही पण चहा प्यायला. वडिलांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे. बिचारे सारखे सांगता, आईला सांगता माझ्या गुड्डीला फोन लाव, माझ्या गुड्डीला फोन लाव. आत्ता आईचा फोन आला. आई म्हणे मला मंदिरात जायचं आहे, पण दादा सांगत होते म्हणे तुला फोन लाव. आई जसं की तुम्हाला सांगितलं ना, मी पांडुरंगाची सेवा करते. तर उद्या एकादशी आहे आणि मग एकादशीच्या दिवशी जे पण पूजेला लागणारं सामान असतं ते आई आणते. तर मग मी आईला म्हटलं की उद्या काय काय लागतं वस्तू, म्हणजे मी कोणाला तरी जीपे करते बुवा. आणि मग आई म्हणे माझीच पूजा असते एकादशीला ना, आणलं गेलं म्हणे सगळं, पण मला काय आठवलं तर तुला सांगते म्हणे मी. एक असं वाटतं ना, आपण कोण देवाला देणार आहे, आपल्याकडे जे काही आहे नाही ते आपल्याला भगवंतानेच दिलेलं आहे. पण आपल्याला वाटतं फुल नाही फुलाची पाकळी, माझ्याकडूनही काहीतरी कॉन्ट्रीब्युशन द्यावं बुवा, असं काही पूजा वगैरे असेल तर. तर जिमला जायचं आहे मला ॲक्च्युली, आणि जाणारच होते मी, पण मग तेवढ्यात फोन आला तर बसून गेली गप्पा मारायला. नंतर लक्षात आलं अरे आपले भांडे घासायचे बाकी किचनमध्ये. तर आता जेवणाचे भांडे वगैरे घासून घेते आणि मग बघते तोपर्यंत प्रशांतजी प्रतीक नाही आले तर मग जाऊन येईल पटकन जिमला. तुम्ही बघू शकता मला किती स्वेटिंग होत आहे. अर्धा तास मी ट्रेडमिल चालवलं, ती 40 मिनटं चालवणार होते, पण जिममध्ये दोनच ट्रेडमिल आहे. आणि मग एक मुलगीने मला विचारलं मॅम, म्हटलं हो ठीक आहे ठीक आहे बाई. मग मी अर्धा तास ट्रेडमिल चालवलं आणि आता योगा हॉलमध्ये आली आहे. इथे काही एक्सरसाइज करायची मला. बाजूला लोक सिंगिंगची प्रॅक्टिस करतात, जे की मला एकदा अटेंड करायचं आहे. मेल फिमेल दोन्ही असतात. हे बघा आवाज येत असेल. तर चला आता योगा हॉलमध्ये मी काही एक्सरसाइज करून घेते. एक्सरसाइज करून झाली माझी. जिममध्ये एक्सरसाइज करत असताना खूप जोरात बाहेर पाऊस पडून गेला. तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आणि वातावरण किती छान आहे, एकदम मस्त आहे. आणि करीनाला काल परवाच भजनची आठवण आली होती, ती बोलली मम्मा तू पकोडे का नाही बनवत आलूचे? <laughs> परंतु तेलकट वगैरे खाणं मी ना अवॉइड करते, म्हणजे आठवण करून देत नाही स्वतःहून. हां, ते स्वतःहून म्हटले तर मग करते. तर आता करेल 1-2 दिवसात, जसं की ती आता आहे महिनाभर. तर चला 7 वाजत आले, आता वरती जाऊन हातपाय धुवून संध्याकाळची आपली पूजा, देवांच्या आरत्या वगैरे आणि मग स्वयंपाक, रेग्युलर ड्युटी आपली. किती छान वाटतं ना वातावरण. आणि प्रशांतजी जिममध्ये आले होते, त्यांना वाटलं चला आता ही माझ्याबरोबर येईल, परंतु मी त्यांना बोलली की नाही नाही, मला एक्सरसाइज माझी अजून झाली नाही आहे म्हटलं. तर मी आले म्हटलं अर्धा तासात, मी काय गेली नाही त्यांच्याबरोबर. तर चला, खूप अशी काही मोठी रेसिपी नाही, पण जस्ट मी डाळीचा तडका तुमच्याबरोबर शेअर करते. म्हणजे तडकेवाली डाळ नाही आहे ही. मी मुगाची डाळ कधी कधी अशा वेगळ्या पद्धतीने बनवते, जसं की तेल गरम झाल्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकली 10-20 आणि मोहरी, जिरं, लसूण टाकला भरपूर सोललेला. त्यानंतर ही बेडगी मिरची माझ्याकडे, त्या मिरच्यांचे असे 4 तुकडे करून टाकले आणि छान मस्तपैकी ते फ्राय होऊ द्यायचे. म्हणजे आपण एरवी हिरवी मिरची वापरतो ना, तर कधीतरी एक बदल म्हणून लाल मिरची वापरते मी, त्याच्याने टेस्ट डिफरंट लागते. हळद टाकली त्याच्यामध्ये आणि हळद टाकल्यानंतरही परतून घेतली. कोणी कोणी डाळ शिजायला टाकतं तेव्हाच हळद टाकतं कुकरमध्ये, पण मग ते कुकरचं झाकण, कुकर खूप येलो येलो होऊन जातो, त्याच्यामुळे मी नाही टाकत. कुकरमध्ये इथे मी मुगाची डाळ शिजून घेतलेली आहे आणि ती मी त्या फोडणीमध्ये ॲड केली. चवीनुसार मीठ टाकलं, फ्रेश कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकली आणि साजूक तूप टाकलं, बऱ्यापैकी टाकायचं जरा. तर आणि ही डाळ आता मी मस्तपैकी उकळून घेणार आहे. तर ही डाळ पोळीबरोबर खूप टेस्टी लागते, म्हणजे आपण म्हणतो ना तोंडी लावायला भाजीची वगैरे गरज नाही लागत, इतकी टेस्टी लागते. फक्त काय करायचं, गरम गरम पोळीबरोबर गरम गरम डाळ खायची. इवन डाळ भातसुद्धा तुम्ही तूप टाकून खाऊ शकता, खूप म्हणजे खूप टेस्टी लागतं.
मॅजिक.
आणि हे बघा इथे करीना प्रतीक बसलेले, राईट साईडला आपले डुगुजे आहे, पण मी त्यांना नाही घेत कारण ते
ट्राय करा.
नाही, आज 4-5 शॉर्ट टाकले होते तुला.
घरातल्या कपड्यांमध्ये असतं आणि त्यांना नाही आवडत आणि बरंही नाही वाटत तसं घ्यायला. तर इथे करीनाने हळद मीठ गरम करून आणलं, शिजवून आणलं ते, आणि माझ्या टेंगुळवरती इथे अप्लाय करते आणि आमचं चाललं आहे इथं डिस्कशन. तर I know आजचा व्हिडिओ खूपच छोटा होता, पण मी तरी तुम्हाला सांगेल की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all. Ashadhi एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.